लोकसभेसाठी चार एप्रिलपर्यंत दाखल करता येणार उमेदवारी अर्ज. मतदारांनी मतदानामध्ये सहभागी होऊन टक्का वाढवावा. जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील. बुलढाणा लोकसभा मतदारसंघात सव्वीस एप्रिलला मतदान होणार असून सर्व मतदारांनी मतदानामध्ये सहभागी होऊन आपला लोकशाहीचा हक्क बजावून मतदानाचा टक्का वाढवावा, असे आवाहन जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी केले आहे. केंद्रीय निवडणूक आयोगाने लोकसभा निवडणुकांच्या तारखा घोषित केल्यानंतर आज अठरा मार्चला निवडणूक कार्यक्रम व तयारी संदर्भाची माहिती देण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयात एका पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी बोलताना डॉक्टर किरण पाटील यांनी मतदारांना हे आवाहन केले. बुलढाणा लोकसभेसाठी अठ्ठावीस मार्चला अधिसूचना प्रसिद्ध केल्या जाणार असून चार एप्रिलपर्यंत उमेदवारांना आपली नामनिर्देशनपत्र सादर करता येणार आहेत. तर पाच एप्रिलला प्राप्त उमेदवारांचे नामनिर्देशन पत्रांची छाननी करण्यात येणार असून आठ एप्रिलपर्यंत उमेदवारांना आपले उमेदवारी अर्ज मागे घेता येणार आहेत. त्यानंतर सव्वीस एप्रिलला बुलढाणा लोकसभेसाठी मतदान होऊन चार जूनला मतमोजणी होणार असल्याची माहिती यावेळी जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी दिली. या पत्रकार परिषदेला जिल्हा निवडणूक अधिकारी सुहासिनी गोनेवार उपस्थित होत्या.
केंद्रीय निवडणूक आयोगाने लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसचा निवडणुकीचा कार्यक्रम घोषित केलेला आहे दिनांक सोळा मार्च दोन हजार चोवीस रोजी. या निवडणूक कार्यक्रमानुसार बुलढाणा लोकसभा मतदार संघाचा जो काही निवडणूक कार्यक्रम आहे तर तो दुसऱ्या टप्प्यामध्ये ते निवडणुका घेतल्या जाणार आहे. तर निवडणुकीची अधिसूचना ही अठ्ठावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी घोषित केली जाणार आहे. नामनिर्देशन पत्राद्वारे जे काय अंतिम दिनांक जो आहे अर्ज सादर करण्याचा तो चार एप्रिल दोन हजार चोवीस असणार आहे. नामनिर्देशन पत्राची छाननीचा दिनांक पाच एप्रिल दोन हजार चोवीस असणार आहे. उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा अंतिम दिनांक हा आठ एप्रिल दोन हजार चोवीस असणार आहे. मतदानाचा दिनांक हा सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस असणार आहे. आपल्याकडे जे काही जवळपास आता जिल्ह्याकरिता उपलब्ध असलेले पाच हजार सहाशे ऐंशी बॅलेट युनिट्स आहेत. कंट्रोल युनिट्स आपल्याकडे तीन हजार चारशे बारा आहे, व्ही व्ही पॅट तीन हजार चारशे पाच आहे. याचं देखील आपण योग्य ते नियोजन केलं असेल आणि याच्या पद्धतीने हे जे काही केंद्रीय निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक सूचनानुसार आपण पूर्णतः त्याचं रँडमायझेशन करून तात्काळ लवकरात लवकर आपण व्ही व्ही पॅट मशीन्स आणि ई व्ही एम मशीन्स देखील आपण प्रत्येक असेंब्ली सेगमेंटला आपण ते देणार आहोत आणि त्याच्याबाबतची सर्व प्रकारची तयारी जिल्हा प्रशासनाकडून पूर्ण झाली. देखील केंद्रीय निवडणूक आयोगानं स्वतंत्रपणे तयार केला आहे, ज्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचे जर का आदर्श आचारसंहितेचं उल्लंघन होत असेल किंवा कुठल्याही तक्रारी जर का असतील तर ते लॅटिट्यूड लॉन्जिट्यूड त्याच्यामध्ये ऑटोमॅटिक येतं, त्याचा फोटो येतो आणि त्याच्या पद्धतीनं स्वतंत्रपणे ते पोस्ट करू शकतात आणि जेणेकरून त्याचं तात्काळ निरसन ह्याच्या जिल्हा प्रशासनाकडून करता येऊ शकेल. त्याचबरोबर सुविधा नावाची देखील स्वतंत्रपणे ऑनलाईन फॅसिलिटी उमेदवारांकरिता केंद्रीय निवडणूक आयोगाने उपलब्ध करून दिली आहे, ज्याच्याद्वारे ऑनलाईन नामांकन पत्र भरण्यात अर्ज भरण्याची विशेषतः आपला हा जो उत्सव आहे निवडणुकीचा, तर तो उत्सव अत्यंत जोशपूर्ण, पारदर्शी पद्धतीनं, फेअर पद्धतीनं आपण सर्वसामान्य नागरिकांच्या आणि तसंच लोकशाहीचा पाया सुदृढ करण्यासाठी आपण त्याचा अवलंब करूया, अशी मी आपल्यामार्फत सर्व नागरिकांना मी नम्र आवाहन.